सुस्वागतम मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर सकाळी सकाळी आता मी स्पीकर वगैरे काढले आहेत आणि मशीन आहे स्पीकरची आणि दोन स्पीकर आहेत, ते गावाला घेऊन जायचे आहेत. गावाला घेऊन जायच्या आधी त्याची टेस्टिंग करायची आहे. चालू पण आता होतील की नाही काय माहिती, बघूया. चालू झाले तर चांगलं आहे. गणपतीला गावाला जायची तयारी चालू झाली आहे आमची. आणि आज तारीख आहे 5 ऑगस्ट, अजून एक महिना आहे गणपतीला. त्याच्यासाठी आम्ही आज तयारी वगैरे चालू आहे. तर बघू, भाव येणार आहे त्या चालू करेल, तोपर्यंत मी सेटअप करून ठेवणार आहे व्यवस्थित आणि मग पॅकिंग आपली सुरू. आणि पप्पा आज बनवतात अंड्याची कढी. अंड्याची कढी नाही, ॲक्च्युली अंड्याचं कालन बोलतात गावच्या भाषेमध्ये. तर अंड्याचं कालन बघूया कसं बनतं. पण आज काय बनवतात? अंड्याची कढी. अंड्याची कढी बनवत आहेत, अंडा मसाला बनवत आहेत, अंडा मसाला.
अंडा मसाला.
भाकरी वगैरे बघू शकता तुम्ही, भाकरी वगैरे एकदम चालू आहे, एकदम व्यवस्थित पद्धतशीर भाकरी बनणार आहे. तर बघू आत्ताचा आपला दिवस आज संडे आहे, संडेला सुट्टी असते, त्याच्यामुळे आज ब्लॉग बनवत आहे. गावची पण तयारी करायची, पॅकिंग वगैरे पण करायचे. आणि आत्तापासून तर नाही करायचं, अजून टाईम आहे. तुम्ही पण बघत असाल, आज संडेला बघत नसाल ब्लॉग, जरा 2-3 दिवसांनी बघा. एडिटिंग वगैरे असते ना, त्याच्यामुळे थोडा टाईम जातो. ठीक आहे, दाखवतो तुम्हाला.
Yeah, I feel like Timberland, cause I'm just the way I are. Tinted all the windows on my car. Driving home drunk from the bar, earn heart. I'ma crash like NASCAR before I even start. They call me Michelin Mace, 5 star. I run in front of Jake's GTA 5 stars. And yeah, I smoke blunts till I'm dumb like a tard. Cheeseburger Eddie with the cheddar longest yard. Hey, I ain't never really been a fake. Lettuce on my dinner plate, let me demonstrate. Yeah, I smoke 100 blunts and then I levitate. You can check my resume and my attendance rate. I'm really not Dennis, but I'm Menace Mace. You could get jacked for your Monterey. Cheese, please, I need it on delay. He wanna go bet, I'ma take him all the way.
बोर्ड चेकिंग झालेलं आहे आणि आता थोड्या वेळाने आम्ही चेक करणार आहे, बरोबर ना? प्रॉपर सेटअप झाला पाहिजे. प्रॉपर सेटअप करायचं आहे आपल्याला. एकदम संगीत, गाणी वगैरे, एकदम DJ लावणार नाही, पण थोडी भजनं वगैरे व्यवस्थित ऐकायला यायला पाहिजे ना. तुम्हाला गावाला गेल्यावर दाखवेन कसं काय आहे. एकदम प्रॉपर डेकोरेशन वगैरे तुम्ही बघू शकता. या टायमाला आपल्याला गावाला जाताना खूप मजा येणार आहे. गावाला गेल्यावर पण मजा येणार आहे, गावाला जाताना पण मजा येणार आहे आणि मजाच मजा. इकडे रिपेरिंग चालू झालेली आहे स्पीकरची आणि गावची तयारी चालू झालेली आहे. गावाला जायच्या अगोदर रिपेरिंग चालू आहे. इकडे दहीहंडी लावलेली आहे, एकावर एक स्पीकर ठेवलेला आहे आणि आता ही मशीन चालूच करायची आहे. बटन बंद आहे ना? बटन बंद आहे. अभी चालू हो गई मशीन. चालू कर. फायनली चालू झालेली आहे मशीन. इलो इलो आवाज इलो, आवाज आलेला आहे. सो मित्रांनो, बघू शकता तुम्ही माझे केस हेअर कटिंग पण कशी केलेली आहे. गावाला जाऊन आपल्याला एकदम व्यवस्थित दिसायला पाहिजे ना, त्याच्यासाठी मी अशी हेअर कट केलेली आहे. एकदम बारीक, साईडचे एकदम बारीक आहेत वरचे. मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा मी केस वर ठेवून चांगला वाटतो की खाली असे असतात तर चांगले वाटतात. बघा, चेहऱ्यावर पण थोडं काहीतरी करायला पाहिजे आपल्याला, थोडंफार डाग वगैरे पण दिसतात. बघू कसं काय होते. सध्या मी आता आरशात बघून बोलतो, त्याच्यामुळे तुमच्यासोबत बोलताना एकदम व्यवस्थित वाटलं पाहिजे ना, एकदम प्रॉपर. आपला पण एक व्लॉगिंग सेटअप असला पाहिजे आपला. मी माझ्या चॅनलवर व्हिडिओ पण टाकतो, सिनेमॅटिक व्हिडिओ वगैरे. तर बघू, तुम्ही पण एन्जॉय करत असाल व्हिडिओ माझे, तर असेच एन्जॉय करत राहा आणि असंच सपोर्ट करत राहा.